नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, राज्यात नुकतंच विधानसभा निवडणुका ह्या पार पडलेल्या आहेत आणि महायुती सरकार राज्यात आलेलं आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा हा मोठा इम्पॅक्ट आहे. महायुती सरकारने महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाअंतर्गत अनेक योजना सुरू केल्या होत्या, ज्या योजनेअंतर्गत वर्करांना सेफ्टी किट आणि भांडे हे वाटण्यात आले होते. मित्रांनो, या योजनेसाठी मित्रांनो या योजनेसाठी भरपूर कामगारांनी हे अर्ज केले होते आणि त्यांचे अर्ज हे मंजूर देखील झाले होते आणि त्यांना लाभ देखील मिळालेला होता. परंतु बहुतेक असे कामगार असतील ज्यांनी अर्ज केलेले आहेत, त्यांचे अर्ज मंजूर झालेले नाहीत, त्यांचे अर्ज हे पेंडिंग होते. निवडणुकीच्या प मध्ये निवडणुकीची आचारसंहिता लागल्यामुळे मध्ये हे जे योजना होत्या या बंद केल्या होत्या मित्रांनो. परंतु आता जसंही निवडणूक झाली, निवडणुकीनंतर ज्या कुणाचे अर्ज हे पेंडिंग होते त्यांचे सर्वांचे अर्ज आता मंजूर झालेले आहेत आणि याचे मेसेज त्यांच्या रजिस्टर मोबाईल नंबरवर सुद्धा गेलेले आहेत. बहुतेक असे कामगार असतील ज्यांचे अर्ज हे पेंडिंग होते आणि त्यांचे अर्ज आता मंजूर झालेले. मित्रांनो, तुम्हाला जरी मेसेज आला नसेल तर तुम्ही ऑनलाईन तुमचं अकाउंट लॉग इन करून तुम्ही चेक करू शकता की तुमचं महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार विभागाअंतर्गत जी योजना आहे त्या योजनेसाठी तुमचा अर्ज मंजूर झालेला आहे की नाही. मित्रांनो, एखाद्या वेळेस तुम्हाला मेसेज येऊ शकत नाही, त्यामुळे तुम्ही तुमचं अकाउंट लॉग इन करून चेक करू शकता की तुमचा फॉर्म हा मंजूर झालेला आहे की नाही. कारण बऱ्याच लोकांना आता मेसेज हे गेलेले आहेत की त्यांचे अर्ज हे मंजूर झालेले आहेत, त्यांना जवळच्या जिल्हा डिस्ट्रिक्ट कामगार कामगार विभागाच्या याच्यामध्ये जायचं आहे आणि तिथं आपलं ओळखपत्र बनवून घ्यायचं आहे. मित्रांनो, तर बघा, मी आता ऑफिशियल वेबसाईटवर आलेलो आहे, जी की महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळची वेबसाईट आहे. यात तुम्हाला अनेक असे ऑप्शन दिसतील, ज्यात तुम्हाला इथं एक ऑप्शन चूज करायचा असेल, इथं लॉग इनचा ऑप्शन असेल, construction worker log profile log in option असेल, या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे मित्रांनो. आणि एक ज्या मित्रांनी अजून अर्ज केले नसतील आणि त्यांना अर्ज करायचा आहे तर फ्रेश अर्जसुद्धा सुरू झालेले आहेत. फ्रेश अर्ज जरी तुम्हाला करायचा असेल तर तुम्हाला एक नंबरचा ऑप्शन आहे कन्स्ट्रक्शन वर्कर रजिस्ट्रेशन, हा ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि आलेली सगळी डिटेल्स भरायची. त्यासाठी तुम्हाला जे नव्वद दिवसाचं कामगार सर्टिफिकेट लागणार आहे, जे की तुम्ही गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर करून घेऊ शकता. मित्रांनो, तुम्ही जिथे गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टकडे काम करत असाल त्यांच्याकडून तुम्ही ते वर्क सर्टिफिकेट घेऊन इथं अर्ज करू शकता. त्यानंतर तुम्हाला आधार कार्ड लागणार आहे ओळखपत्र म्हणून. तर एवढे दोन डॉक्युमेंट्स तुम्हाला अर्ज करण्याच्या वेळेस लागणार आहे. तुम्ही घरी बसूनही हा फॉर्म भरू शकतात, अगदी सोपा फॉर्म आहे मित्रांनो. तर राहिला प्रश्न मेन की ज्यांचे फॉर्म हे आता अप्रूव्ह झालेले आहेत परंतु त्यांना मेसेज आलेला नाही, तर तुम्हाला कशा पद्धतीने चेक करायचं आहे, तर तुम्ही आता कन्स्ट्रक्शन वर्कर प्रोफाईल या टॅबवर क्लिक करून घ्यायचं आहे मित्रांनो. आता नवीन विंडो उघडल्यानंतर तुम्हाला ज्या नावाने तुम्ही अर्ज केला होता, ज्याचा तुम्ही अर्ज केला होता त्याचा इथं आधार कार्ड नंबर आणि अर्ज करताना जो मोबाईल नंबर तुम्ही दिला होता तो मोबाईल नंबर इथं टाकायचा आहे मित्रांनो.
डिटेल्स भरल्यानंतर तुम्हाला प्रोसेस टू फॉर्म या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आता त्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला इथं समाविष्ट करायचा आहे. ओ टी पी सबमिट केल्यानंतर व्हॅलिड या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. व्हॅलिड ओ टी पी ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आता तुमच्यासमोर सगळी B O C W profile ही उघडेल आणि इथं बघा तुम्हाला ॲप्लिकेशन स्टेटस जे असेल ते ॲक्सेप्ट आणि रजिस्ट्रेशन स्टेटस हे ॲक्टिव्ह आहे आणि हा तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने तुमचा फॉर्म हा ॲप्रूव्ह झालेला आहे, याच्याने तुम्ही ओळखू ओळखू शकता. आता तुम्हाला एक स्मार्ट कार्ड मिळेल, ते स्मार्ट कार्ड कशा पद्धतीने तुम्ही घेऊ शकतात तर तुमच्या जवळच्या तहसील किंवा डिस्ट्रिक्टच्या बांधकाम कामगार विभागात जायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जे तुमचं I D वगैरे दाखवायची आहे, ती I D दाखवल्यानंतर तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन नंबरचं स्मार्ट कार्ड हे मिळून जाईल मित्रांनो. तर अशा पद्धतीने तुम्ही बांधकाम कामगार विभागाअंतर्गत जरी अर्ज केले असतील, तुमचा अर्ज पेंडिंग असेल तर तुम्ही अशा पद्धतीने चेक करू शकतात घरी बसून दोन मिनिटात मित्रांनो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओवर, तोवर जय हिंद जय महाराष्ट्र मित्रांनो.